नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजन 20 की 21 ऑक्टोबरला करावं, शुभ मुहूर्त काय आहे? लक्ष्मीपूजन समृद्धी, धन, संपत्ती व यश यावं यासाठी लक्ष्मीपूजन केले जाते. देवी लक्ष्मी ही धन आणि समृद्धीची देवता म्हणून ओळखली जाते. यामुळे लक्ष्मीपूजन केल्याने घरात, व्यवसायात, दुकानामध्ये व आपण जी गाडी चालवत आहोत त्यामध्ये भरभराट होते. या पूजेचे घरात संपन्नता, सकारात्मक लहरी, शांती, समाधान, अडथळे दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळते. आर्थिक समस्या दूर होतात, जीवनात संतुलन टिकून राहते. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करणे हा एक महत्त्वाचा हिंदू धार्मिक विधी आहे. सर्व घरामध्ये कुटुंब एकत्र राहून आरती करतात. या दिवशी 10 दिवस अगोदर घरातील जाळे, तुटलेल्या वस्तू ही काढली जातात. दिवाळी हा हिंदू धर्मात अधिक मोठा सण म्हणून ओळखला जातो. 5 दिवसाची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख संपत्ती आणून देणारी म्हटली जाते. यावर्षी धनतेरसला आणि शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजनच्या दिवशी अनेक शुभयोग निर्माण होणार आहे. या दिवशी ब्रह्मायोग, उत्तर फाल्गुनी योग, पूर्व फाल्गुनी नक्षत्र, बुध आदित्य योग आणि कलात्मक योग जो आहे हा जुळून येणार आहे. म्हणून आपण जर या योगामध्ये जर पूजा केली तर धन्वंतरीच्या दिवशी या देवाची जर आपण पूजा केली तर घरामध्ये सुख संपत्ती वाढत असते. जेव्हा हे योग निर्माण होतात त्या वेळेमध्ये आपण जर पूजा केली तर याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. धन्वंतरीच्या दिवशी धन्वंतरी या देवाची पूजा केली जाते. या दिवशी यांचा जन्म झाला होता, म्हणजे श्रीहरी विष्णूचा एक अवतार म्हटला गेलेला आहे. या दिवशी गणेश लक्ष्मीच्या मूर्ती व्यतिरिक्त भांडी, झाडू, वाहने अशा वस्तू खरेदी करत असतात. यासह दिवाळीचा 5 दिवसाचा उत्सव जो आहे हा सुरू होतो. धनतेरस नंतर नरक चतुर्दशी, दिवाळी, गोवर्धन पूजा म्हणजे आपण गाईची पूजा करत असतो. त्यानंतर आपल्या भावाला ओवाळून भाऊबीज साजरी केली जाते. तर धार्मिक श्रद्धेमध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची या 5 दिवसात विधिपूर्वक पूजा केली जाते. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन हे करत असतो. अश्विन अमावस्यामध्ये लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजे प्रदोष काळ असतो, जो सूर्यास्तानंतरचा काळ म्हटला जातो. तर हा जवळपास 2 तासाचा कालावधी आहे. तर या काळामध्ये आपण अमावस्या असल्यावर आवश्यक असते की या वेळेमध्ये लक्ष्मीपूजन करणे. 20 ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी दुपारी 3:44 अमावस्या तिथी ही सुरू होणार आहे. 21 ऑक्टोबर वार मंगळवार 2025 रोजी संध्याकाळी रात्री 5:54 अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहे.
तर अश्विन वद्य अमावस्येला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये आहे. या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मी देवीची सुटका झाली होती, त्याच आनंदात लक्ष्मीपूजन केले जाते अशी एक आख्यायिका आहे, कथा आहे. लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरामध्ये नेहमी हसत खेळत राहावे. आपल्या घरामध्ये व आपल्या घरातून माता लक्ष्मी कधी न जावावी. लक्ष्मीची वास्तव्य आपल्या घरात नेहमी टिकून राहावं म्हणून त्यांची घराघरात मनाभावातून घर सजवून पूजन केले जाते. विधीने आणि पंचोपचारे पूजन केले जाते. आता पाहूया की यावर्षी लक्ष्मीपूजनची तिथी कधी आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे, 20 तारखेला करायचं आहे की 21 तारखेला करायचं आहे, असा संभ्रम बरेच जणांच्या मनामध्ये आलेला आहे. यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. पूजाविधी कशी करायची आहे, अमावस्येचा काळ कधी चालू होणार आहे, अमावस्येच्या वेळी लक्ष्मीपूजन करावे का, कोणत्या वेळेमध्ये करायचे आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. म्हणून अमावस्येच्या वेळी पूजा करावी का? जी अमावस्या आलेली आहे तर ही अमावस्या 20 तारखेला 3:44 नंतर लागणार आहे. ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते तिन्ही सांजेला लक्ष्मीपूजन केले जाते. पहा, 21 तारखेला जी अमावस्या आलेली आहे तर पहा 20 तारखेला जी अमावस्या लागणार आहे तर ती 21 तारखेला 5:54 संपणार आहे. तर पहा, आपल्याला लक्ष्मीपूजन जर 21 तारखेला आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असेल तर संध्याकाळी अमावस्या झाल्यानंतर ही तिथी पूर्णपणे संपलेली असते. यामुळे 20 तारखेला लक्ष्मीपूजन करायचं आहे की 21 तारखेला करायचं आहे हा संभ्रम सर्वांच्या मनामध्ये आहे. म्हणून लक्ष्मीपूजन कोणत्या वेळेत करायचं आहे, कसं करायचं आहे, का करायचं आहे याची संपूर्ण विधी, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पहा, लक्ष्मीपूजन करण्यासाठी आपण वास्तुशास्त्रामध्ये जास्त भर देतो की कोणत्या वेळेमध्ये तारीख आहे, कोणत्या वेळेमध्ये धर्मशास्त्रानुसार आपल्याला पूजाविधी करायची आहे, पंचांगानुसार बघत असतो किंवा धर्मशास्त्र असेल त्यामध्ये बघत असतो. तर या शास्त्रानुसारच आपण शास्त्र वचनानुसार आपण योग्य तिथीला शुभ मुहूर्तावर पूजा करत असतो. तर त्याची फलश्रुती आहे ही डबल पटीने आपल्याला प्राप्त होते. आणि लक्ष्मी मातेचे पूजन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी वाढते, ऐश्वर वाढते. तर धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये आपण जेव्हा सूर्य उगवल्यानंतर सूर्य आणि जी तिथी पाहिलेली आहे, म्हणजे सूर्यदेवाने जी तिथी पाहिलेली आहे तर त्या तिथीवर आपण पूजाविधी करत असतो. हीच पूर्ण तिथी विषिद्ध म्हटली गेलेली आहे. ही तिथी जी आहे ही धार्मिक ग्रंथामध्ये आपण जे कालनिर्णय बघत असतो तर धार्मिक कार्यासाठी लक्ष्मीपूजनसाठी अत्यंत शुभ मानली जाते. तर पहा, या दिवशी दर्श अमावस्या किंवा भागवत अमावस्या आहे तर ती साजरी केली जाते. तर 20 तारखेला उगवता सूर्य जो आहे ही अमावस्याची तिथी जी आहे ही बघत नाही, कारण अमावस्या ही दुपारनंतर लागत असते. पण 21 तारखेला उगवता सूर्य हा तिथी बघत असतो. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटले गेलेलं आहे की 21 तारखेला जी अमावस्या आहे ही जे अमावस्येचं पूजन लक्ष्मीपूजन करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. ते म्हणजे धर्मशास्त्रामध्ये काही वचन सांगितले गेलेले आहेत. ज्या दिवशी अमावस्या तिथी असते त्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. असं म्हटलं जाते की माता लक्ष्मी प्रसन्न होत असते या दिवशी. जर आपण अमावस्या तिथीला माता लक्ष्मीला हा समर्पित दिवस असल्यामुळे व दुसऱ्या दिवशी 3 प्रहरामध्ये अधिक अमावस्या लागत असते आणि अमावस्यापेक्षा प्रतिपदा अधिक असेल म्हणजे या दिवशी वृद्धी असेल तर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. म्हणजे ज्या तिथीला अमावस्या असते त्या तिथीला लक्ष्मीपूजन करावायला हवं, म्हणून या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. या वचनानुसार म्हणजे आपल्याला जेव्हा लक्ष्मीपूजन करायचं आहे तर 21 ऑक्टोबर 2025 रोजी वार मंगळवार असणार आहे. जर काही ठिकाणी सूर्यास्त लवकर होत असेल किंवा नंतर होत असेल तरीसुद्धा सगळ्यांनी 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन. तर बघा, कालनिर्णयवर सुद्धा लक्ष्मीपूजन याच दिवशी सांगितलं गेलेलं आहे. तर लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त कुठे पाहायचा आहे, कशा पद्धतीने बघायचं आहे तर तुम्ही कालनिर्णयावर बघू शकता. लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त आहे 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनंतर तर रात्री 8 वाजून 44 ते 40 मिनिटापर्यंत राहणार आहे. तुम्ही या वेळेमध्ये लक्ष्मीपूजन हे करू शकता. या वेळेमध्ये लक्ष्मीपूजन केल्याने घराघरात सुख संपत्ती आपल्याला प्राप्त होते, म्हणून या वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. म्हणून संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी. या देवी सर्वभूतेषु सर्वकार्येषु सर्वदा नमस्तस्यै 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 नमः.